साहेब, गेले एकोणीसशे ऐंशी सालापासून आम्हाला समाज मंदिर नाही ना सभा मंडप नाही. सदर जागेची नोंद ग्रामपंचायत दप्तरी आपल्या दप्तरी आहे.
सातशे तेरा ना?
सातशे तेरामध्ये कुठल्याही समाजाचा विधायक काम त्या ठिकाणी आम्हाला करता येत नाही.
ते समाज मंदिर प्रस्तावित केलेलं कुठं केलं तिथंच केलं.
पाठीमागं पण दिलता साहेब आम्ही, पण ह्याकडं दुर्लक्ष केले जातं.
सुमितला बोलवा.
याकडं का जाणून बुजून दुर्लक्ष केले जाते? बाराशे ते तेराशे लोकसंख्या आहे आमची वडार समाजाची. कोल्हार समाजाचं आपण चांगल्या पद्धतीचं समाज मंदिर केलं, त्या ठिकाणी सुशोभीकरण सुद्धा चालू आहे, त्याबद्दल आम्ही एक सामाजिक कार्यकर्ता या नात्याने तुमचा आम्ही आभार व्यक्त करतो. पण हा विषय लय प्रलंबित आहे.
समोर माऊली चौकात.
माऊली चौक पुढं राहिला, त्याच्या आतमध्ये आपण जर त्या ठिकाणी आला तर बरं होईल.
हम्म. सुमित इकडे टाकलंय ना सातशे तेरा मध्ये
हां.
सभागृहाचं कशाच टाकलं?
सभागृहाचं.
झालं नाही का सुरू?
नाही, एक केली की तिथं मंदिर, महालक्ष्मी मंदिर आहे ते.
यांनी कोणतं म्हणलं? यांनी सातशे तेराच टाकलंय ना? तिथं एक प्रस्तावित होतं ना विकास काम काहीतरी,
अं, एक होता, हा, केलंय केलंय.
ते कशाचं सभागृहाचं
सभागृहाचं.
बघतो.
साहेब, एकोणीसशे ऐंशी सालापासून हा विषय प्रलंबित आहे आणि आपण अतिशय सक्षम चांगले अधिकारी आहे आम्हाला समजलं, म्हणून मी खास भेट घ्यायला आलो. मी दादासाहेब लोखंडे, भारतीय दलित महासंघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे.
तुझं नाव काय?
हे आमचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, हे केतन खिलारी तालुका अध्यक्ष आहेत, संघटक आहेत अनिल मदने, हे सगळे आपले वडार समाजाचे आहेत. रोहित रणदिवे पत्रकार आहेत आमचे, पोलीस क्राईम नाम्याचा. आम्हाला सहकार्य हवं आहे, आम्हाला आंदोलन करायला काय भाग पडू नये, विनंती.
नाही नाही.
Thank you.